डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे गर्भवती महिलेचा मृत्यू. बीड शासकीय रुग्णालयात सावळा गोंधळ. जिल्हा रुग्णालयात प्रसूतीसाठी दाखल करण्यात आलेल्या गर्भवती महिला छाया गणेश पांचाळ, वय 21, रा. आंबील वडगाव यांचा प्रसूतीदरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी महिलेचे पती गणेश बाबूराव पांचाळ यांनी गंभीर आरोप करत संपूर्ण जबाबदारी आरोग्य यंत्रणेवर टाकली आहे. छाया पांचाळ यांना प्रसूतीसाठी जिल्हा रुग्णालयात एप्रिल 11 रोजी दाखल करण्यात आले होते. प्रसूतीदरम्यान रक्तस्राव वाढल्याने डॉक्टर आणि नर्सिंग कर्मचाऱ्यांनी तातडीने रक्त आणण्यास सांगितले. यावेळी रुग्णालयातील रक्तपेढीत कोणीही कर्मचारी उपस्थित नव्हता. त्यामुळे छायाच्या आईला आणि नातेवाईकांना रक्तासाठी ताटकळत राहावे लागले. त्यातच डॉक्टर व नर्सिंग स्टाफने त्यांच्याशी अरेरावीची भाषा वापरल्याचाही आरोप पतीने केला आहे. छाया पांचाळ यांना रक्तस्राव होत असल्याची माहिती नातेवाईकांनी डॉक्टर व नर्स यांना दिली असता त्या नर्सने सांगितले की, तुम्हाला लय समजते का? तुम्ही इथे बसून काम करा मग, अशा प्रकारची भाषा वापरण्यात आली. तसेच महिलेच्या नातेवाईककडून देखभाल करण्यासाठी, प्रसूती दरम्यान लक्ष देण्यासाठी 2000 घेतल्याचाही आरोप होत असून डॉक्टर व नर्सच्या हलगर्जीपणामुळे छाया यांचा मृत्यू झाला, असा आरोप गणेश पांचाळ यांनी केला असून या प्रकरणाची सखोल चौकशी करूनही दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. या प्रकरणामुळे जिल्हा रुग्णालयातील उपचार व्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. त्या डॉक्टर व नर्सची सखोल चौकशी करून गुन्हा दाखल करावा, अशी मागणी मृत महिलेची पती व नातेवाईकांनी केली. यावेळी शासकीय रुग्णालय बीड चौकीसमोर पांचाळ यांच्या नातेवाईकांनी गर्दी केली होती.